यूज नॅशनल हायस्कूल फॉर गर्ल्समध्ये पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. जुने नाशिक. जुने नाशिक येथील सारडा सर्कल परिसरातील use national high school for girls येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थिनींचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास झोन एकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या, तर संस्थेचे अध्यक्ष हाजी बबलू पठाण यांनी अध्यक्षस्थान भूषवले. आपल्या प्रेरणादायी भाषणात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी विद्यार्थिनींना उद्देशून सांगितले की स्पष्ट ध्येय, कठोर परिश्रम आणि आत्मविश्वासाच्या बळावर प्रत्येक मुलगी यशाचे शिखर गाठू शकते. शिक्षण हेच महिलांच्या सक्षमीकरणाचे सर्वात प्रभावी माध्यम असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमात विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि पालकांचा उत्साह वातावरणात भारावलेपण निर्माण करत होता. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष सोहेल शेख, सचिव प्रा जाहिद शेख, खजिनदार गौसनूर खान, मुख्याध्यापिका मुसर्रत शेख, उपमुख्याध्यापिका शगुफ्ता खान, पर्यवेक्षक सईद खान, प्राचार्य डॉक्टर सुरेश नहिरे, अफसर जहान शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निजाम शेख यांनी प्रभावीपणे केले, तर आसिफ शाह यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ज्येष्ठ क्रीडा शिक्षिका फरजाना सय्यद, सईदा अन्सारी यांच्यासह विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. Star One Maharashtra न्यूजसाठी तबरेज शेख, नाशिक.